एकदम साध्या पद्धतीने आणि दोनच वस्तू वापरून पौष्टिक असे शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी मी घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे घेतलेले आहे मी साधारण 200 ग्रॅम असे शेंगदाणे आहे. शेंगदाण्याचे पूर्ण साल काढून घ्यायचे आणि नंतर घ्यायचे आपल्याला. लाडूचा कलर छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर हे बघा, 200 ग्रॅम शेंगदाणे घेतल्यानंतर साधारण 150 ग्रॅम असा गूळ घेतलेला आहे. गूळ थोडा कमी घ्यायचा, म्हणजे लाडू खाताना आहे ना दाताला वगैरे चिटकत नाही किंवा जास्तच गोड लागत नाही, लाडू असं खावासा वाटतो. त्यामुळं गूळ थोडा कमी घ्यायचा शेंगदाण्याच्या प्रमाणामध्ये. आणि शेंगदाण्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे की शेंगदाणे आणि गूळ खाल्लं की आपला HB वाढतो. ज्याचा HB कमी असेल त्यांना खरंच शेंगदाणे आणि गूळ खाव, पण असं खावायला जात नाही. तर असे लाडू करून ठेवायचे. खरंच हे अशा पद्धतीने तुम्ही लाडू केले ना, एजेड माणसंही हे लाडू खाऊ शकतात ज्यांना दात नाही. तर ह्या ट्रिकनं हे लाडू करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की लाडू ह्या पद्धतीने केले तर लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत असे आवडतील असे लाडू आहे. तर शेंगदाणे म्हणजे गरिबाचे काजू मानल्या जातात आणि हे जर शेंगदाणे आणि गुळाचे लाडू करून ठेवले ना तर खरंच खूप हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू आहे. तुम्हाला जर उपवास असेल किंवा आपण उपवासाला मीठ वगैरे खात नसेल तर असे दोन लाडू खाल्ले तर आपल्या दिवसभरात आपल्या शरीरामध्ये एनर्जी राहते आहे तशी. तर त्यामुळं असे लाडू घरात नक्कीच करून ठेवायचे किंवा उपवासाच्या काळात नक्कीच असे लाडू करून ठेवायचे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचे, जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहे ना ते शेंगदाणे टाकून घ्यायचे. अर्धे शेंगदाणे आणि अर्धा गूळ असं टाकायचं आहे. आणि आपल्याला हे ना प्लस मोडवर नाही फिरवायचं किंवा जाडसर नाही फिरवायचं. काय करायचं, एकदम बारीक फाईन असा भुगा करून घ्यायचा त्याचा, एकदम बारीक. यामुळं काय होतं, लाडूला बाइंडिंग छान येते आणि लाडू छान वळला जातो. म्हणजे विशेष म्हणजे गूळ कमी असतानाही शेंगदाण्याच्याच तेलामध्ये हा लाडू बनवता येतो. म्हणजे छान असं खूप बारीक केलं की ते त्याला तेल सुटतं आणि लाडू छान बनल्या जातात. लाडू खायला टेस्टी लागतो, पौष्टिक लागतो आणि शेंगदाणे आपण खरपूस भाजल्यामुळं ना डोकं वगैरे दुखत नाही, लाडू एक महिना टिकण्यास मदत होते. आणि आता बघा, लाडू इजी बांधल्या जातात ह्या अशा पद्धतीने. एका हातानं जरी बांधले ना तर लाडू छान गुळगुळीत असा गोल होतो आणि बिलकुल मेहनत लागत नाही किंवा लाडू बांधायला ॲडिशनल आपल्याला काही टाकायची यामध्ये गरज अजिबात भासत नाही. तर हे बघा, असा लाडू मी बनवून तयार केलेला आहे. बघा किती छान असं बाइंडिंग आलेली आहे, चोपडा चराळ असा लाडू झालेला आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा पण लाडू बनवून दाखवते.
तर काहीच मेहनत लागत नाही बघा. तुम्हाला जर उपवास असेल ना, तुम्ही सकाळी करायला घेतले नाही हे लाडू तर लगेच सहज 10-15 लाडू बनवता येतात. त्यामुळं थोड्या थोड्या दिवसांना असे लाडू करून ठेवायचे, मुलंही आवडीनं खातात आणि हिमोग्लोबिनही वाढतं, म्हणजे पौष्टिकताही येते शरीरामध्ये. आणि अशा पद्धतीने मी लाडू करून घेतलेले आहे बघा. 200 ग्रॅम शेंगदाण्यामध्ये छान असे मोठे मोठे 8 लाडू झालेले आहे. तर हे बघू शकता, छोटे छोटे बिलकुल नाही, मोठे मोठे साईजचे लाडू केलेले आहे मी. तर हे बघा अशा पद्धतीने हे लाडू जर तुम्ही कधीतरी मुलांना मधल्या सुट्टीत किंवा भुकेच्या वेळेला खायला दिला ना, खरंच पौष्टिक असतो, खायला हेल्दी. आणि दुसरं काही खाण्यापेक्षा ना हे गोड म्हणून खाल्लं ना खरंच चांगलं असतं. लेडीज पण कधी कधी काय करतात, उपवास धरतात पण नुसती चहा वगैरे घेतात. तर ते न करण्याऐवजी तुम्ही जर हे लाडू अशा पद्धतीने करून ठेवले आणि रोज एखादा खाल्ला तर तुम्हाला HBची कमतरता कधीच भासणार नाही. तुम्ही ह्या ट्रिकनं अशा पद्धतीने लाडू करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.